नमस्कार, आम्ही महात्मा गांधी शाळेचे विद्यार्थी, इयत्ता 10वीत, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव. आम्ही हे उपकरण बनवलं आहे. याचे नाव रस्ता बचाव करता. हे खड्डे शोधतं आणि त्याला भरण्याचे काम करतं.
रस्त्यावरील खड्ड्यांमुळे वाहनांची टक्कर होणे, वाहनांचे नुकसान होते. तसेच खड्डे वाहतूक कोंडी निर्माण करतात. खड्डे सेफ्टी आणि कार्यक्षमता कमी करतात.
प्रतिक्रियात्मक दुरुस्ती आणि अप्रभाव शोध यामुळे रिसोर्सचा खर्च वाढतो.
खड्डे शोध आणि त्वरित दुरुस्ती, प्रत्यक्षात्मक आणि चांगले पायाभूत सुविधा व्यवस्थापन, आर्थिक प्रभावी आणि सुरक्षितता रस्ते देण्यासाठी आम्ही हे उपकरण बनवलेलं आहे. बचावकर्ता खड्डे शोधणे आणि समतल करण्यासाठी हे मॉडेल बनवले आहे. रस्ता बचावकर्ता मॉडेलचे उद्दिष्टे.
कॅमेरा आणि संगणकाचा वापर करून खड्डे शोधते.
हे खड्डे किती खोल आहेत किंवा किती त्यांची व्यास आहे ते मोजणे.
व्यवस्थापन प्रणालीच्या खड्ड्यांचे स्थान मोजणे.
खड्ड्यात योग्य प्रमाणात बांधकाम साहित्य भरणे.
त्या वर्किंग मॉडेलच्या महाराष्ट्रातील रस्त्यावर खड्डे भरण्यासाठी निश्चित उपयोग होऊ शकतो. त्या वर्किंग मॉडेलच्या महाराष्ट्रातील रस्त्यांवरील खड्डे हे भरण्यासाठी निश्चित उपयोग होऊ शकतो. धन्यवाद. हॅलो.
नमस्कार.